दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik येथील ग्रामदैवत श्री कालिका देवीच्या नवरात्र उत्सवाचे मंगलमय उद्घाटन झाले. पहाटे 5 वाजता मंदिर ट्रस्टच्या विश्वस्तांच्या हस्ते विधिवत घटस्थापना करण्यात आली, तर विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या हस्ते देवीचे अभिषेक संपन्न झाले. सकाळपासून ढोल ताशांचा गजर आणि सनई चौघड्याचा निनाद परिसरात प्रचंड उत्साह निर्माण करत होता. महापालिका आयुक्त मनीषा खत्री यांच्या हस्ते महाआरती झाली आणि पहाटेपासून ते रात्री उशिरापर्यंत भक्तांच्या मोठ्या संख्येने गर्दी पाहायला मिळाली.
आज आधी तर माझा हा सौभाग्य आहे की मला इथे येण्याची संधी मिळाली, माताचे दर्शन मिळाले, इथे पूजा करण्याची आम्हाला संधी मिळाली आणि आम्ही हीच प्रार्थना केली की सगळे नाशिककरांचा त्यांच्या जे आपला Nashik जे आहे ते समृद्धीकडे आता आपण पळू आणि खूप चांगल्या प्रकारचे इथे आपले काम करू आणि लोकांचे सहभाग घेऊन काम करू आणि शासन आपली जे नाशिककर आहे, जेवढी जनता आहे, सगळ्यांचा जे मत आहे त्यांच्याप्रमाणे आपण त्यांच्यासाठी त्यांना सेवा देऊ. हीच संधी आम्हाला अजून भरपूर वर्ष मिळावी अशी मी माताला विनंती केली.
आगामी कुंभमेळा आहे आणि
आगामी सिंहस्थ कुंभमेळ्या निमित्ताने आमची हीच प्रार्थना आहे की आपला कुठलीही अशा नेगेटिव्ह इन्सिडेंटमध्ये न पडता आपला सिंहस्थ पूर्ण झाला पाहिजे, सुपूर्दपणे आपण ते पार पाडू अशी मी माताला प्रार्थना केली.
आज सर्वांना माहीत आहे की नवरात्रीच्या जे पावन उत्सव असते त्याची सुरुवात झालेली आहे आणि पूर्ण देशामध्ये नवरात्रे जे आहे ते खूप उत्साहाने साजरे केले जातात. महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः नाशिकमध्ये ह्याचा खूप मोठा साजरा आम्ही सर्व बघतोय. आम्हाला इकडे आज संधी दिली आरतीसाठी, पूजा करण्यासाठी, त्याबद्दल तर मी धन्यवाद देतो. त्याच्यासोबत आम्ही प्रार्थना केली की आता येणारा जे सिंहस्थ कुंभमेळा आहे त्याच्यासाठी 2 वर्ष राहिलेले आहे, ते काही कोणतीही दुर्दैव घटना न होता एकदम चांगल्या प्रकारे ते पार पाडले जातील आणि त्याच्यासोबतच सर्व नाशिककर आहे त्यांना त्या सिंहस्थ कुंभमेळ्याची एक चांगली आठवण राहतील अशा प्रकारच्या एक स्वच्छ, सुरक्षित आणि सर्वांच्यासाठी संपन्न करणारा अशा प्रकारच्या, सर्वांना संपन्न करणारा अशा प्रकारच्या कुंभमेळा, सिंहस्थ कुंभमेळा साजरा केला जातील अशी आम्ही आशीर्वाद घेतला आणि माताकडे प्रार्थना केलेली.
या मंदिर परिसरात यात्रा उत्सव रंगला असून प्रसाद, फूल, फळ, विविध खेळणी आणि खाद्यपदार्थांचे स्टॉल्स लावण्यात आले होते. बालक, महिला, पुरुष सर्वजण उत्साहात सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. महिलांच्या भजनी मंडळाने भक्तिरसात न्हालेल्या स्वरांनी देवीच्या चरणी भक्तिभाव अर्पण केला. नवरात्र उत्सव हा केवळ धार्मिक परंपरेचा नव्हे, तर गावाच्या सांस्कृतिक एकतेचा आणि पौराणिक वारशाचा प्रतीक ठरतो. पुढील 9 दिवस विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून मंदिर ट्रस्टच्या वतीने भाविकांना सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या संस्थांचे अध्यक्ष केशव पाटील, कोषाध्यक्ष सुभाष तळाजिया, सचिव डॉक्टर प्रतापराव कोठावळे तसेच इतर सर्व पदाधिकारी उपस्थित होते. महिला व पुरुषांसाठी स्वतंत्र दर्शन रांगा आखल्यामुळे भक्तांना दर्शन घेणे अधिक सुलभ झाले. पहिल्या दिवशीच मंदिर परिसरातील स्टॉल्सवर चांगलीच उलाढाल नोंदली गेली. या उत्सवामुळे संपूर्ण परिसरात धार्मिक आणि सांस्कृतिक आनंदाचे वातावरण पसरल्याचं पाहायला मिळालं. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.